आज मला वाटलं की हे लोक म्हणाले अजून काही लोक येणार आहेत. मला असं वाटलं की माझ्याच काही मित्रांना बोलवतायत वाटतं पार्टीसाठी.
ओके.
तर म्हणून माझे खूप चांगले मित्र आलेले.
हे मित्र आले.
पुणेचा डिबेट आहे तसा ठाणे आणि मुंबईचा पण डिबेट करतात.
He's just lost a number of followers right now.
हो.
By saying so, because मन उडूडू झालंय, हे ठाण्यात शूट झालेलं आहे.
घाबरला तो, घाबरला. खूप मजा येणार आहे. This is our cruise.
Cruise.
This is our cruise. आणि आम्ही काही लोकांना इकडे बोलवलंय. We have invited a lot of friends, a lot of family आणि मीडिया, अ लॉट ऑफ people. आणि आमची अख्खी कन्नीची कास्ट मेंबर आहे इकडे. तर मला असं वाटतं पहिल्यांदा मी क्रूजवरती साजरा करतोय व्हॅलेंटाईन्स डे.